नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. प्रेमाची गोष्टच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, मुक्ताई सागरला एक पॅकेट दाखवत असते, त्याच्यामध्ये आहे विष. आणि आता सागर विचारत असतो की मुक्ता, हे काय करत आहेस तू? तर त्या दोघांचंही बोलणं सावनी ही लपून ऐकत असते. तर मुक्ता म्हणते की त्या सावनीला खूप माज आहे, तिचा माज मला उतरवायचा आहे, तिला इतकी नीच आहे ना ती, तेव्हा आता तिला अशी अद्दल घडवायलाच पाहिजे. तेव्हा मी असं ठरवलं आहे की मी खीर बनवणार आहे आणि त्या खिरीच्या वाटीमध्ये मी विष कालवणार आहे. जेव्हा सावनी ते खाईल ना तेव्हा अशी तडफडेल ना ती, वाचण्यासाठी ती खूप तडफडेल आणि तेव्हाच मी तिला जाणीव करून देईल की तू किती खालच्या पातळीला जातेस. तेव्हा इकडे सावनी म्हणत असते की पण मुक्ताला काय झालं इतकं चिडायला? पण जेव्हा सत्य समोर येतं की तिने तर मला मारण्याचा प्लॅन केला आहे, तेव्हा ती सगळ्या घरातल्यांना ओरडून सांगत असते की मुक्ताने माझ्या खिरीच्या वाटीमध्ये विष मिसळलं, प्लीज मला जगायचं आहे, मला नाही मरायचं, मला वाचवा. तेव्हा इंद्रा, लकी, कोमल, स्वाती सगळेजण पाहू लागतात. मात्र तिला ह्यावेळेस कोणीही वाचवणार नाही, कारण तिच्या पापाचा घडा भरला आहे. तर मुक्ताने अशा प्रकारे सावनीला शिक्षा द्यायचं ठरवलं आहे. तर आता पाहूयात, मुक्ता म्हणते की ती तडफडून मरेल ना तेव्हाच मला न्याय मिळेल.